ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त 300 तास झालेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारच्या सेकंड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा 575 DI sarpanch या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2023चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 1100 तास चाललेला आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6/16चा आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 13/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 575 DI sarpanch. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा 575 DI sarpanch हे मॉडेल 2023चे आहे. 45 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 1100 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,60,000 रुपये. किंमत आहे 6,60,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. हे मॉडेल 2022चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 1400 तास चाललेला आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या.
समोर टायर 750 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागची बाजून दाखवतो कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचा वापर फक्त 1400 तास चाललेला आहे. आतील साईडही पाहू शकता कसा आहे तो. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2022चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त 1400 तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,70,000 रुपये. किंमत आहे 7,70,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त 300 तास झालेला आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6/16चे आहेत. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागची बाजू दाखवतो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. आपण मागील बाजूशी पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे.
ट्रॅक्टरचा वापर फक्त 300 तास झालेला आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर 6/16चा आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त 300 तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8 लाख रुपये. किंमत आहे 8 लाख रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.